नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कथाकुंज या पाठातील अंगणातला पोपट ही कथा पाहणार आहोत. ही कथा लिहिणारे लेखक आहेत दिवाकर कृष्ण. दिवाकर कृष्ण यांचा जन्म एकोणीसशे दोनमध्ये झाला आणि त्यांचा मृत्यू एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झाला. मराठी लघुकथेला प्रतिष्ठा मिळवून देणारे ते एक श्रेष्ठ कथाकार होते. समाधी व इतर सहा गोष्टी, रूपगर्विता आणि सहा गोष्टी, महाराणी आणि इतर कथा हे त्यांचे लघुकथा संग्रह प्रसिद्ध आहेत. किशोरीचे हृदय, विद्या आणि वारुणी या त्यांच्या कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. तोड ही माळ हे नाटक देखील त्यांचं साहित्य प्रकाशित आहे. व्यक्तीच्या भावजीवनाचे सूक्ष्म आणि कुशल चित्रण, सहजता आणि हळुवारपणा हे त्यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य आहे. जेव्हा तुम्हाला प्रस्तावना लिहायची असते त्याच्यामध्ये तुम्ही लेखकांची लेखनशैलीचं वैशिष्ट्य लिहू शकता. आईचे बालपणीच बाळाला सोडून दे देवाघरी जाणे, मावशीचे त्या बाळाला आपले प्रेम देणे, पण वडिलांच्या प्रेमळ सहवासासाठी आसुसलेल्या व तो सहवास न लाभल्यामुळे दुःखी झालेल्या पोपटाच्या मनाची तगमग आणि त्याची कारुण्यपूर्ण शेवट याचे हृदयस्पर्शी चित्रण आपल्याला या कथेत केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी कथा आहे. ती कथा वाचत असताना तुम्ही समजून घेण्याचा खूप छान प्रयत्न करा. त्या कथेमध्ये समरस व्हा, कारण त्या कथेमध्ये शिरल्यानंतरच तुम्हाला त्या कथेतला गाभीदार्थ कळणार आहे. तर आपण आता कथेला प्रारंभ करूया. जिथे तुम्हाला कठीण शब्द वाटतील तिथे ते तुम्ही काय करायचे, पेन्सिलने नोट डाऊन करून ठेवून घ्या. ओके, चला स्टार्ट करूया. पोपट आत जाऊ नको बरे, भाई रागवतील. शेठ नानूभाई यांच्या घरापुढील अंगणात सहा वर्षाचा बालक हातात एक हिरवा पोपट घेऊन उभा होता. या ठिकाणी सुरुवात संवादाने केलेली आहे की काय सांगत आहेत की पोपट आतमध्ये जाऊ नको. का जाऊ नको? तर भाई रागवतील. आणि हे वाक्य कोण बोललेलं आहे? शेठ नानूभाई यांच्या घरापुढील अंगणात एक सहा वर्षाचा मुलगा काय करत होता? एक पोपट हातात घेऊन उभा होता आणि त्याला ऑफिसमध्ये जायचं होतं, पण त्याला आतमध्ये जाऊ नको असा सल्ला दिला, कारण काय करणार आहेत, भाई रागव कामात होते आणि कामात असल्यामुळे ते रागवणार. आपल्या दोन कारकुनांबरोबर लांब लांब कागद घेऊन कायसे करीत बसले होते, काहीतरी काम करत बसले होते. डाव्या बाजूच्या दरवाजातून एक गतवधा तरुणी त्या बालकाला हा मनाई हुकूम सोडत होती. हे वाक्य कोणाचं आहे बघा.
की पोपट तू आतमध्ये जाऊ नको, कारण भाई रागवतील, ते काहीतरी काम करत आहेत. हे वाक्य कोणाचं आहे? गतवधा जी विधवा तरुणी आहे ती तरुणी काय करते, त्या मुलाला सांगत आहे. <clears throat> मुंबईतील गिरगाव बॅक रोडवरील एक बंगला भाईसाहेबांनी स्वतःकरता एकोणीसशे आठ साली विकत घेतला. या बंगल्याचा एक विशेष हा होता की त्याच्यापुढे एक त्रिकोण त्रिकोणी अंगण ठेवले असून त्याच्या दोन्ही बाजूंनी ती मजली इमारत उभी होती व तिसऱ्या बाजूने भिंतीचा सुमारे एक पुरुषभर कठडा असून मध्ये त्याला एक फाटक होते. त्या अंगणातला गुळगुळीत शहाबादी दगडाची फरशी केलेली असून फाटकातच चढायला चार पायऱ्या होत्या. बंगल्याचं वर्णन कसं केलंय बघा हा. आता हा बंगला कुठे आहे? मुंबईतील गिरगावमधील बॅकरोड या ठिकाणी आहे. तो बंगला भाईसाहेबांनी एकोणीसशे आठमध्ये स्वतःसाठी विकत घेतला. या बंगल्याचं एक विशेष हे होतं की त्याच्यापुढे एक त्रिकोणी अंगण ठेवलं होतं आणि एका बाजूला काय केलेलं आहे, इमारत उभी होती आणि एक फाटकसुद्धा केलेलं आणि त्या फाटकाच्या पलीकडे अंगणामध्ये गुळगुळीत शहाबादी फरशी केलेली होती. अंगणातून आतमध्ये चढायला पायऱ्या ठेवलेल्या होत्या. नानूभाई हे मुंबईच्या दलालांच्या धंद्यात एक निष्णात गृहस्थ होते. त्यांचा जन्म बारडोलीस झाला होता. वडिलांच्या नोकरीमुळे ते जे एकदा मुंबईला आले ते बारडोलीचे नाव देखील विसरले. नानूभाईचं काम काय आहे? ते दलाल होते, ब्रोकर होते आणि असे तसे नव्हते तर चांगले नावाजलेले होते, कामात आपल्या तरबेज असे होते. ते राहणारे कुठले होते तर बारडोली. त्यांचा जन्म कुठे झालेला होता? बारडोलीला. पण वडिलांच्या नोकरीमुळे ते जे मुंबईला आले ते गावी काही गेले नाही. त्यांनी बरीच इस्टेट भाईसाहेबांनी ठेवली होती. त्यांच्या समजुतीप्रमाणे आपल्या जातीच्या एका कुलीन वधूबरोबर त्यांचा विवाह लावून दिला होता. त्यांच्या वडिलांनी काय केलेलं? त्यांचं लग्न एका योग्य अशा मुलीबरोबर लावून दिलेलं होतं. गिरगावात एक घर विकत घ्यायला आपल्या अंतसमयी त्यांनी सांगून ठेवलं होतं. त्याप्रमाणे विकत घेतलेले हेच वर सांगितलेले घर होय. त्यांच्या वडिलांनी सांगितलेलं की एक घर कुठे घ्यायचं? गिरगावमध्ये. आणि मग तेच घर हे जे त्यांनी बंगला बांधलेला आहे तो हाच आहे.
अशा रीतीने एकोणीसशे आठ साली भाईसाहेबांचा संसार सुरू झाला. भाईसाहेबांची मनोवृत्ती लोक म्हणतात आजन्म मुंबईत राहिल्यामुळे एका विशेष प्रकारामुळे व्यापारी बनली होती. काही वर्षांनी त्यांना एक पुत्ररत्न झाले, पण सर्व संसारात त्यांची वृत्ती अनासक्त होती. वैराग्यामुळे नव्हे हे खास, पण दुसऱ्या कशामुळे तेही सांगता येत नाही. पण बायका मुलांना घरातल्या कर्त्या मनुष्याने आपली ज्या प्रकारे विचारपूस करावीशी वाटते तशी ते करीत नव्हते, एवढे मात्र खरे. त्यांनी गिरगावमध्ये तर घर घेतलेलं होतंच, पण त्यांचं लग्न झाल्यानंतर त्यांना एक मुलगाही झाला आणि मुलगा झाल्यानंतर <clears throat> मुलगा झाला पण या ठिकाणी लेखकांनी सांगितले की ते आपल्या परिवाराला पाहिजे तसा वेळ देत नव्हते, मुलाला किंवा पत्नीला त्यांची विचारपूस करत नव्हते. तर हे कशामुळे असेल? तर लेखकाचं मत हे कदाचित त्यांच्या व्यापारी वृत्ती आणि मुंबईत बरीच वर्ष राहिल्यामुळे त्यांच्या स्वभावामध्ये असा बदल झालेला असावा. भाईसाहेबांनी पत्नीच्या त्यांच्या नावे माझ्या लक्षात नाही, लोक त्यांना बाई म्हणत, हे त्यांचे माहेरचे नाव होते एवढे मला आठवते. अंगावर सर्व जबाबदारी टाकली होती. म्हणजे घरचं जे काही बघायचं आहे ते सर्व त्यांच्या पत्नीने बघायचं आणि त्यांच्या पत्नीला काय म्हणत होते? बाई. पण बाई हे त्यांचं लेखक सांगतात बहुतेक माहेरचंच नाव असावं. भाईसाहेबांना त्यांचा स्वतःचा व्यवसायच पुरेसा होई. महिन्याकाठी पत्नी मागेल ती रक्कम तिच्याकडे ते देत. नोकरा चाकरांकरवी बाई सर्व कामे करीत. एकदा स्नानाला, दोनदा चहा फराळाला, दोनदा जेवायला व रात्री फार उशिराने निजावयाला भाईसाहेब डाव्या बाजूच्या इमारतीत येत. पेढीचे सर्व काम ते स्वतः आपल्या नजरेखाली कसून करीत व त्याचे फळ म्हणजे त्यांची वाढती सधनता. त्यांची जी पेढी पण होती, पेढीचं काम हे पूर्वपासून करत असायचे, त्याच्यामुळे त्याच्यातसुद्धा त्यांना भरपूर सधनता म्हणजे काय, भरपूर पैसा अडका मिळत होता. पण घरामध्ये त्यांचं फारसं लक्ष नव्हतं. घरात ते फक्त काय करायचे, सगळी जबाबदारी त्यांच्या त्यांनी त्यांच्या पत्नीवर दिलेली होती. ते घरात फक्त एकदा स्नानाला, दोनदा चहा फराळाला, दोनदा जेवायला आणि रात्री फार उशिराने निजावायला म्हणजे झोपण्यासाठी ते येत होते. घरात कोणी आजारी पडले तर ते डॉक्टरला बोलवण्यास सांगत. खुद्द रोग्याजवळ त्याच्या आजाराची प्रत्यक्ष चौकशी त्यांनी कधीच केली नाही. स्वतःच्या मुलाला देखील त्यांनी कधी उचलून घेतलं नाही. असे भाऊ काय होते, कामामध्ये व्यस्त होते. त्यामुळे घरामध्ये जरी कोणी आजारी पडलं तरी डॉक्टरला बोलवायला सांगायचे. आजारी असलेल्या व्यक्तीजवळ ते उभेसुद्धा राहत नव्हते, म्हणजे ते कामामध्ये व्यस्त असायचे.
आपल्या लाडक्या मुलाचे लाडके नाव बाईंनी पोपट असे ठेवले होते. छोटा पोपटलाल आनंदी गडी होता. त्याला पोपटाची फार आवड असे. गॅलरीत पितळी पिंजऱ्यात त्याचा आवडता पोपट टांगला होता. त्याच्या हातात लाकडी हिरवा पोपट होता. घरातल्या मंडळींचा आवडता पोपट अंगणात खेळत होता. नर्मदा मावशींनी त्याला कशिद्याचा एक पोपट काढून दिला होता. म्युनिसिपल शाळेतील ओळखीची मुले पोपटाला जाता येता हाक मारीत पोपट. हा जो भाईंचा मुलगा होता त्याचं नाव त्याच्या आईने पोपट असं ठेवलं होतं. ह्या पोपटाला पोपटाची फार आवड होती. मग गॅलरीमध्ये एक पितळी पिंजऱ्यामध्ये असा एक पोपटसुद्धा होता. शिवाय या मुलाच्या हातात एक हिरव्या रंगाचा पोपटसुद्धा होता आणि त्याच्या मावशीने त्याला एक कशिद्याचा पोपट पण काढून दिलेला होता. आणि तो पोपटासारखाच बोलायचा, पोपटासारखा करायचा, म्हणून त्याचं नावही पोपट ठेवलेलं होतं. शिवाय त्याच्या घराच्या बाजूने म्युनिसिपल शाळेत जी मुलं जायची, सरकारी शाळेत जी मुलं जायची, ती मुले पोपटलालला जाता येता हाक मारायची. पोपट पोपट अशी हाक मारून त्याला बोलवायची. पोपटाला फाटकाच्या बाहेर जाण्याची बंदी होती. अंगणाच्या संकुचित क्षेत्रात पोपट स्वच्छंदपणे, स्वतंत्रपणे बागडत असे. आपल्या बंगल्यामध्ये जेवढी जागा आहे तेवढ्या जागेमध्ये तो छान खेळायचा. त्याला गेट उघडून बाहेर जायला परवानगी नव्हती. एकोणीसशे अठरा सालच्या इन्फ्लुएन्झामध्येच बाईंचा प्रसूतिकाल दुर्दैवाने आला. तापामुळे त्याची प्रसूती अकाली होऊन त्यांचे दुखणे विकोपास गेले. एकोणीसशे अठरामध्ये इन्फ्लुएन्झा हा आजार आला आणि त्यावेळेला बाईंची डिलिव्हरी होणार होती, पण त्याच्यात त्यांना हा आजार आल्यामुळे त्यांची त्यांचा आजार खूप विकोप आला, म्हणजे लास्ट स्टेजपर्यंत गेला. मुंबईच्या सर्व डॉक्टरांच्या अगदी समोर पण पतीचे दर्शन न घेता बाईंनी इहलोकाचा संसार संपवला. म्हणजे त्याच्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी अनेक डॉक्टर त्या ठिकाणी होते, पण त्यांचे मिस्टर, त्यांचा नवरा हा काही त्यांना शेवटपर्यंत समोर बघायला आलेला नव्हता, कारण ते सतत कामामध्ये व्यस्त असायचे. ते आपल्या खोलीत जाऊन बसले. त्यांना यावयाला एक मिनिट उशीर झाला. इहलोक सोडून जाताना बाईंनी नर्मदाला पोपटला सांभाळण्यास सांगितले. बाई कायमच्या गेल्या. नर्मदेला रडता घर थोडे झाले. बहिणी बहिणींची अगदी एक जीव असे. त्या दिवशी पोपटला शेजारच्या घरात खेळावयास गे नेले होते. पोपट ऐन वेळच धावत आलाच व त्याने आपल्या जात्या मातेचे शेवटचे दर्शन घेतले.
मातेला मात्र मुलाचे दर्शन झाले नाही. पोपटची समजूत होती. आईला चौघांनी उचलून दवाखान्यात नेले. अनेक वेळा तो नर्मदेला विचारी, आई केव्हा ग दवाखान्यातून परत येणार? बिचाऱ्या नर्मदेला रडू कोसळले. नर्मदा ही त्याची मावशी होती. ज्या वेळेला बाई म्हणजे पोपटची आई ही मृत्यू पावली त्यावेळेला तिच्यासमोर पोपटही नव्हता. तो त्याला शेजारच्या घरामध्ये खेळायला पाठवलेलं. पण नंतर जेव्हा तो आला तेव्हा त्याने पाहिलं की माझ्या आईला चार जणं उचलून नेत आहेत. तेव्हा त्याला असं वाटलं की हे सगळेजण आईला दवाखान्यात घेऊन जात आहेत. मग तो सारखा आपल्या मावशीला विचारायचा की माझी आई दवाखान्यातून कधी परत येणार? तेव्हा त्या नर्मदा मावशीला खूप रडायला यायचं. नर्मदा त्यानंतर लवकरच आपल्या घरी गेली. तीन महिन्यांनी नर्मदा परत आली. नर्मदा ही नंतर आपल्या घरी निघून गेली आणि तीन महिन्यांनी ती परत आली. तिच्या कपाळी कुंकू नव्हते. आपल्याबरोबर पोपटने विचारले, नर्मदा मावशी, कुंकू लावायला विसरलीस होय? नर्मदेच्या नेत्रासमोर सूर्य फिरू लागले. नर्मदेच्या सासरची सर्व माणसे साथीत संपली. निराधार नर्मदेला भाईसाहेबांनी आपल्या घरी आणून ठेवले. दोन वर्षात भाईसाहेबांच्या वृत्तीत काहीच फरक पडला नाही. त्यांची पोपटशी, नर्मदेशी, इतरांशी वागणूक अगदी पूर्वीसारखीच होती. नर्मदेला एकच आश्रय होता, एकच करमणूक होती. ती पोपटला जीवाभावाने जपत असे. म्हणत म्हणच आहे, माय मरू पण मावशी जगू. नर्मदाची कहाणी पण अशीच आहे बघा, की नर्मदा का आली घरी इकडे परत, तर तीन महिन्यापूर्वी जी ती घरी गेली त्याच्यानंतर तिच्या घरातली सगळी माणसे या साथीच्या आजारामध्ये मरण पावली. मग पोपटच्या वडिलांनी जाऊन, भाईसाहेबांनी जाऊन नर्मदेला घरी आणलं. पण घरी आणल्यानंतरसुद्धा तिने पाहिलं की भाईसाहेबांच्या वागण्यामध्ये काही बदल झाला नाही. पोपटशीही तसेच वागत आहेत, इतरां इतर माणसांशी सुद्धा त्यांचं वागणं तसंच आहे. पोपटला भाईसाहेबांच्या ऑफिसमध्ये जाण्याची इच्छा होती. त्यांना तो आपला हिरवा लाकडी पोपट दाखवणार होता. भाईसाहेब कामात गुंतले होते. महत्त्वाचे कसलेसे कागद चाळून कारकुनांना ते काही सांगत होते. अशा वेळी त्याला कसला वाव कसचा वाव मिळतो? अर्ध्या तासापासून पोपट ऑफिसच्या दरवाजासमोर उभा होता. त्याला वाटत होते, आता नाही मग भाईसाहेब आपल्याला आत बोलवतील, मग आपण त्यांना लाकडी पोपट दाखवू. भाईंनी त्याला आत बोलवले नाही. नर्मदा इतक्यात कसल्याशी बाहेर आली. आरंभी सांगितलेली प्रेमाची मनाई तिची होती. म्हणजे सुरुवातीलाच ते वाक्य होतं ना, पोपट आत जाऊ नको, भाई रागवतील, हे वाक्य तिचं होतं. ही सर्व प्रस्तावना तिची सांगितलेली की कशा का तिने तसं सांगितलं, तर भाईसाहेब आतमध्ये कामामध्ये गुंतलेले होते आणि पोपटला मात्र आपल्या हातातला हिरवा पोपट पप्पांना दाखवायचा होता, पण पप्पा रागवतील म्हणून तिला त्याला सांगितलं तू आतमध्ये जाऊ नको.
नको जाऊ, भाई कामात आहेत होय. त्यांचे काम जे केव्हा संपेल त्यांना मी बाजारातून पोपटला डाळिंबे आणायला सांगणार आहे. तो सांगतो नको जाऊ, भाई कामात आहेत. तर मग मग हा त्यांचं काम कधी संपेल, मला काय करायचं आहे, पोपटला डाळिंब सांगायचे. संध्याकाळी भाई जेवायला आले म्हणजे सांग बरं त्यांना, फडफड असा आवाज. नर्मदेने सांगितलं की संध्याकाळी जेव्हा भाई जेवायला येतील ना तेव्हा त्यांना सांग. फडफड आवाज झाला. पितळेतल्या पिंजऱ्यातल्या पोपटाने पंख झाडले. बाजूला पितळेचा पिंजरा होता आणि त्याच्यामध्ये खराखुरा पोपट होता, त्याने सुद्धा काय केले, पंख फडफडवले. मावशी, आज पोपटाला डाळ का नाही दिलीस ग? पोपट पिंजऱ्यातल्या वाटीत पाहून म्हणाला. पोपटने बघितलं की ते पिंजऱ्यातला पोपट आहे, त्याच्याजवळ जी वाटी आहे त्या वाटीमध्ये त्याला रोज डाळ खायला दिली जाते, पण आज त्याला काही डाळ खायला दिली नाही. स्वतःला पाहिजे असेल म्हणून पोपटाची इतकी काळजी चालली आहे. नर्मदेने सांगितलं की डाळ पोपटाला पाहिजे की ह्या पोपटाला पाहिजे. नर्मदेला एकोणीसशे अठराच्या चैत्रातली आठवण झाली. हळदी कुंकवाकरता भिजवलेली डाळ पिंजऱ्यातल्या पोपटाला देण्याच्या मिनिषाने अंगणातला पोपटच खात असे. कितीदा तरी नर्मदेने पोपटला आपल्या चिमुकल्या हाताने सर्वांची नजर चुकवून डाळीचा बोकाणा भरताना पकडले होते. पोपटला आज दुपारची बाळवाटी भिजलेल्या डाळींची मिळाली. पिंजऱ्यातल्या पोपटाचाही त्यात वाटा होता. शेजारचा बनशी पोपटशी खेळायला आला. पिंजऱ्यातल्या पोपटाच्या पोपटाचे पोपटने आवडते नाव लाल असे ठेवले होते. संध्याकाळ झाली होती. रस्त्यातून मोटारगाड्यांची जा ये चालली होती. म्युनिसिपल शाळेतील मुलांनी फाटकासमोर उभे राहून हाक मारली, पोपट. बघा, नर्मदेला काय आठवलं की एकोणीसशे अठरा साली चैत्र महिन्यातली तिला एक आठवण आली. हळदी कुंकूकरता भिजवलेली जी डाळ होती ती मात्र काय केलेली, या खऱ्याखुऱ्या पोपटाने खाल्लेली होती. मग तिची ती आठवण सांगताना ती सांगते की ती डाळ जी आहे ती डाळ कोणाला हवी आहे, खऱ्या पोपटाला हवी की ह्याला हवी आहे. त्या दिवशी भाईसाहेब काम संपवून घरी येईपर्यंत पोपटची मध्यरात्र झाली. नर्मदा मधल्या घरात विचार करीत बसली होती. तिला ब्रह्मांड आठवत होते. पोपट आपल्या बिछाण्यावर निश्चितपणे घोरत होता. दुसऱ्या दिवशी पाडवा. नर्मदेने पोपट पोपटकरिता नवीन पाटी आणली. नवीन पाटी घेऊन पोपट घरभर हिंडत होता. पोपटला आज नव्या वर्षाचा नवा आनंद झाला होता. भाईंना पाटी दाखवण्याकरता पोपट ऑफिसच्या दारात गेला. भाई नाहीत. भाई आकस्मिक कारणामुळे अहमदाबादला गेले होते. त्याने कारकुनाला विचारले, भाई केव्हा हो परत येतील? उद्या संध्याकाळी.
त्या दिवशी रात्री काही भाई लवकर आले नाही, त्याच्यामुळे त्याला आपला हिरवा पोपट दाखवता आला नाही, तो झोपून गेला. आणि दुसऱ्या दिवशी पाडवा होता. या नर्मदा मावशीने काय केलेलं होतं, एक त्याच्यासाठी सुंदर पाटी आणली होती. ती पाटी त्याला इतकी आवडली की घरामध्ये सगळीकडे तो पाटी घेऊन फिरत होता आणि ही पाटी भाईंना दाखवण्यासाठी तो ऑफिसमध्ये गेला. पण तिकडे बघतो तर काय की भाई तिकडे नव्हते. मग त्यांनी विचारलं की ते कुठे गेले आणि कधी येणार, तर त्या सांगितलं की ते कधी येतील, संध्याकाळी येतील, उद्या संध्याकाळी. दुसऱ्या दिवशी पोपट नर्मदेला म्हणाला, रात्री भाई उशिराने आले तरी मला उठव हं, मी त्यांना माझी नवी पाटी दाखवणार आहे. त्यांनी नर्मदा मावशीला सांगितलं की मला रात्री उठव, मला बाप काय करायचं आहे, पप्पांना ही नवीन पाटी दाखवायची आहे. नर्मदेकडनं रुकार मिळाल्यावर तो आपल्या आवडत्या लालची विचारपूस करण्याकरता बाहेर गेला. लाल म्हणजे कोण? पिंजऱ्यातला पोपट. त्या रात्री भाई परत आले नाहीत, दुसऱ्या दिवशीही आले नाहीत. दु तिसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता भाईसाहेब आपल्या फाटकात उतरले. पोपट धावतच त्यांच्याकडे गेला. भाई आधी घरात या, मी एक शानदार हिरवा पोपट आणला आहे. त्यांनी बघितलं की पप्पा काही संध्याकाळी आले नाही, ते दुसऱ्या दिवशी आले आणि गाडीतनं उतरताबरोबरच तो धावत गेला. त्याची खूप उत्सुकता होती, त्याला काही काही सांगायचं होतं. भाई पोपटशी बोलले नाहीत, एक अक्षरही न बोलता ते तडक आपल्या ऑफिसमध्ये गेले आणि बरोबर आपल्या आलेल्या गृहस्थाशी दोन तास खलबत करीत बसले होते. खलबत म्हणजे काय, चर्चा करत बसले. बऱ्याच मोठ्या रकमेचे एक प्रकरण अंगावर आल्यामुळे नानूभाई अगदी अस्वस्थ झाले होते. त्यांना पुढे चार दिवस एका क्षणाचीही फुरसत मिळाली नाही. सारखे मोटारीतून खेटे घालीत होते. काय सांगितलंय की ते आले खरे, पण त्यांच्याबरोबर एक गृहस्थ पण आला आणि भाईंनी अजिबात पोपटशी काही न बोलता आपल्या ऑफिसमध्ये गेले आणि तिथेच त्या माणसाशी बोलत बोलत बसलेले आणि सतत पुढचे दोन तीन दिवस बघतो तर काय की त्या माणसाबरोबरच मोटारीतून कुठेतरी जा ये करत होते. पाचव्या दिवशीही पोपटच्या लाकडी पोपटाची त्यांना आठवण झाली नाही. पोपटला राग आला होता. त्याने भाईशी आपण होऊन बोलायचे नाही असा निश्चय केला होता. त्याला असं वाटलं की चार चार पाच दिवस झाले मला हा पोपट दाखवायचा आहे, पण भाईंना वेळ नाही आहे. मग त्याला राग आला, त्यांनी तो पोपट आपल्या वडिलांना न दाखवण्याचा निर्णय घेतला. एक रात्री पोपटला ताप भरला. नर्मदेला कसेसेच वाटू लागले. आजपर्यंत त्याला अनेकदा ताप आला होता, पण आज नर्मदेला विनाकारण हुरहुर वाटू लागली. पोपटला दुसऱ्या मजल्यावरच्या रस्त्याकडच्या खोलीत निजवले होते. त्याला आज फोनोग्राफचे गाणे ऐकावयाची इच्छा झाली. नर्मदा त्याच्याकरिता रेकॉर्ड लावत होती. मध्येच पोपटने विचारले, भाई माझ्यावर रागवले आहेत का गं?
नाही बाळ, रागवायला काय झालं? होय, आणि तू पण माझ्यावर रागवली आहेस. सगळेच लोक माझ्यावर रागवले आहेत. त्या मुलाला आपल्या वडिलांचा थोडा धसका बसला की वडील अजिबातच आले नाहीत, काही बोलले नाही. थोडा त्याला ताप आला, पण हा ताप थोडा वेगळा आहे असे नर्मदाला वाटले, म्हणून तिच्या मनाला थोडी हुरहुर लागली. हुरहुर लागली म्हणजे काळजी वाटली. त्याच वेळेला भा पोपटला रेकॉर्डचं गाणं ऐकायचं होतं, ते गाणं तिला त्याला ऐकवत होती. होय, आणि तू पण माझ्यावर रागवली आहेस. सगळे लोक माझ्यावर रागवले आहेत. कोणी सांगितलं तुला? मला आपले वाटते उगीच. नर्मदा आत गेली. पोपट खिडकीतून बाहेर पाहू लागला. बनशी इतर मुलांबरोबर शाळेला जात होता. बनशी बनशी, पोपटने हाक मारली. बनशीला हाक ऐकू गेली नाही. तो तसाच पुढे गेला. सगळे लोक माझ्यावर रागवले आहेत, पोपट स्वतःशीच म्हणाला. त्याला आज आईची आठवण झाली. नर्मदा खोलीत आली. तिला त्याने विचारले, मला आई केव्हा गं भेटेल? आज त्याला असं वाटत होतं की सगळेजण माझ्यावर रागवलेत. बनसी जो शाळेत येता जाता त्याला हाक मारायचा, आज बनसीला ह्याने हाक मारल्यावर त्याचंही लक्ष गेलं नाही आणि मग त्या त्याला असं वाटलं की बनशीसुद्धा माझ्यावर रागवला. नर्मदा जेव्हा त्याच्या खोलीत आली तेव्हा त्यांनी नर्मदा मावशीला विचारले, मला आई केव्हा भेटेल? भेटेल हं बाळ. नर्मदा दुसरे काय उत्तर देणार? त्याची आई परत येण्याकरता गेली नव्हती. पोपट उठून बाहेर जाऊ लागला. कुठे जातोस? भाईकडे. थांब, भाईंनाच इथे बोलवते हं. नर्मदा बाहेर गेली. तिने नोकरांबरोबर निरोप पाठवला, पोपट बोलवतो आहे. भाई ऑफिसात नव्हते. भाई परत आल्यावर नोकराने निरोप कळवला. थोड्या वेळाने भाई साहेब यायला विसरले. पोपटचा ताप वाढतच होता. काही केल्या ताप उतरत नाही असे पाहून डॉक्टरांच्या सल्ल्याने नर्मदा त्याला घेऊन माथेरानात गेली. तिथे मोटारगाड्यांची सतत ये जा नव्हती. तिथे म्युनिसिपल शाळेतली मुले फाटकासमोर उभे राहून पोपट म्हणून हाक देत नव्हती. पोपटच्या प्रकृतीला सुधारणा म्हणून पडला नाही. तिसऱ्या दिवशी त्याला भ्रम झाला. बेशुद्ध अवस्थेत तो बडबडत असे, भाई, सगळे लोक माझ्यावर रागवले आहेत. नर्मदेने भाईसाहेबांना लिहून कळवले, बाळ आपली फार आठवण काढतो आहे, एकदा येऊन जा. आई अंतरली, बाप परका झाला. पोराने धास्ती खाल्ली. तो म्हणू लागला, माई, तू नाही ना माझ्यावर रागवलीस? भाईसाहेबांनी जाण्याची दिरंगाई केली. दुसऱ्या दिवशी तार आली, कम ओव्हर ॲट वन्स, एकदा निघून या. भाईसाहेब गेले. पोपटने त्यांना ओळखले नाही. सगळे लोक माझ्यावर रागवले आहेत हा त्याचा एकच महामंत्र होता. पाचव्या दिवशी घरातली पितळी पिंजरेचा दरवाजा नोकराने निष्काळजीपणाने उघडा टाकला. त्यातला पोपट जो एकदा उडाला तो पुन्हा सापडला नाही. जवळजवळ त्याच वेळी पोपट आपल्या कुडीचा पिंजरा फोडून उडून गेला. पुन्हा तो परत आला नाही. भाईसाहेब नर्मदाला घेऊन मुं परत मुंबईला आले. लाकडाचा हिरवा पोपट झोपाळ्यात पडला होता. पितळेचा रिकामा पिंजरा गॅलरीत टांगला होता. सगळ्या घरात उदास होते.
नर्मदा रडत होती. भाईसाहेब हातावर डोके टेकून बसले होते. त्यांना आपल्या पत्नीची आठवण झाली. पोपटला सांभाळा अशी तिची विनंती होती. पोपट कुठे आहे? पोपट उडून गेला. संध्याकाळ झाली होती. रस्त्यातून मोटारीची ये जा चालली होती. म्युन्सिपल शाळेतल्या मुलांनी फाटकासमोर उभे राहून हाक दिली, पोपट. बघा किती सुंदर आणि छान धडा आहे. पोपटच्या वडिलांनी वेळीच लक्ष न दिल्यामुळे पोपटला आईची तर कमतरता भासत होती, ती थोडीशी नर्मदा मावशी पूर्ण करत होती, पण वडिलांची कमतरता मात्र त्याला सतत भासत होती आणि त्याचा धक्का घेऊन काय झालं, त्याचा शेवट झालेला आहे. अतिशय छान धडा, अतिशय मस्त धडा. एकदा तुम्ही स्वतः त्याचं वाचन करा. नेक्स्ट ह्याच्यामध्ये नंतर आपण ह्याचा स्वाध्याय पाहूया. ठीक आहे, ओके. बाय.